कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहारचे Bachchu Kadu यांनी भाजपा आणि राष्ट्रवादीला टोला लगावला आहे. Ajit Pawar यांनी आपण कुठेही कर्जमाफी संदर्भात बोललो नसल्याचं वक्तव्य केलं आहे. यावर बोलताना Bachchu Kadu यांनी भाजप राष्ट्रवादीचा बाप असल्याचा टोला लगावला आहे. Ajit Pawar यांनी जरी कर्जमाफीचा शब्द दिला नसला तरीही ज्यांनी त्यांना या पदावर बसवलं त्या भाजपने कर्जमाफी देण्याचा शब्द दिला होता म्हणत त्यांनी अजित पवारांना टोला लगावला आहे.
कामगार असेल, या सगळ्यांसाठी आम्ही पाहतोय बजेटमध्ये गेल्या जातीभेद नाही, धर्मभेद नाही, अर्थभेद, आणि अर्थभेदामुळं माणसं मरायला लागली. मग तो अर्थभेद शाळेमध्ये आहे, श्रीमंताचे पोरं वेगळे शिकतात, मजुराचं. मुळात आम्ही जे मुद्दे हाती घेतलेले आहे ते अशी अतिशय कष्टकरी, कामकरी आणि जे मेहनतीनं जगतं, कामाशिवाय त्यांचं पोट भरत नाही, अशा लोकांच्या सगळं आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये 2 तारखेपासून आम्ही अजितदादांच्या बारामतीवर धडकणार आहोत. तिथं आम्ही त्यांचा अर्थसंकल्प वाचून दाखवणार. त्या अर्थसंकल्पामध्ये मजुरासाठी काय ठेवलं, शेतकऱ्यासाठी काय आहे, दिव्यांगासाठी काय आहे, सामान्य माणसासाठी काय आहे. 7 लाखाच्या बजेटमध्ये, 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये दिव्यांगाच्या आणि शेतकरी मजुरांच्या वाट्याला शून्य आलेला आहे, भोपळा आलेला आहे. म्हणजे ज्या
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.